मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण अधिक चांगले दिसावे, आपल्याला छान वाटावे, तसेच इतर व्यक्तींनीसुद्धा आपल्याला चांगले म्हणावे. आपण सुंदर दिसलो तर इतर व्यक्ती चांगलेच म्हणतात असे जर आपल्याला वाटत असेल तर नक्कीच आपण प्रयत्न करतो फक्त आणि फक्त चेहऱ्याने सुंदर होण्याचा, कपड्याने चांगले सुंदर होण्याचा, चांगले राहण्याचा प्रयत्न करतो. नीटनेटकेपणा बाहेरून ठेवण्याचा आपला सतत विचार असतो आणि तसे प्रयत्न आपले चाललेले असतात. मित्रांनो, आपल्याला सुंदरच बनवायचे आहे तर आपले चरित्र आपण सुंदर बनवले पाहिजे. आपले विचार आपल्या मनातील चांगले बनवले पाहिजे. आपण वर्तन जेही करतो ते अधिक चांगले आपण केले पाहिजे. जेही कार्य आपण करतो ते अधिक सुंदर करायला पाहिजे. या सर्व विचारांनी, भावनांनी, कार्यांनी, वर्तनांनी हे चरित्र योग्य बनत असते. कारण सौंदर्य हे स्वस्त आहे, ते कधी ना कधी मातीमध्ये मिटणार आहे. पण जे आपण कार्य करू, जे वर्तन करू, जे विचार आपल्या ठेवू, जे विचार इतरांना देऊ, ज्या पद्धतीच्या भावना ठेवू, तर ह्या नक्कीच विस्तारल्या जातील, ह्या नक्कीच इकडे तिकडे पसरतील, ह्या जिवंत राहतील. म्हणून ह्या खूप महाग आहेत. म्हणजेच चरित्र महाग आहे. याला सुंदर आपण बनवले तर नक्कीच आपले जीवन खूप चांगले होतेच. मित्रांनो, ही विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.